हाय सगळ्यांना. तर बघा, काल आम्ही जेऊरवाडीमध्ये आलतो सागरच्या घरी, तुम्हाला तर माहितीच आहे. सागरचं घर बघितलं, रानात जाऊन आलो, रान बघितलं, पण तिकडं काही व्हिडिओ घेतला नाही कारण मोबाईल मी घरी ठेवलेला. आणि इकडे बघा स्वीटी उभा राहिली, आका पण आहे. तर आता रात्रीपासून मी, केशव, दाजी, स्वीटी, सागर आम्ही सगळीच इथं होतो आणि आता सगळीच आम्ही चाललोय आपापल्या मार्गाने. म्हणजे सागर चाललाय बारामतीला, केशव चाललाय पोपळजला आणि आम्ही तिघंजण चाललोय जिंतीला. तर आका आता एकटीच राहील. आकाकडे सकाळपासून तिच्या मैत्रिणी येते, भेटून जाते, तर आम्हाला चहाला बोलवते. आता आता दोघी जण होते, व्हिडिओ घ्यायचा म्हणलं की म्हणले आम्ही जातो घरी. इकडं साईडला साईडला जाऊन बसले तर हाय तो.
आहे तसं.
काली अजून एक का?
काय चाललंय ह्यांचं?
होय.
ह्यांचं काय चाललंय?
पाय पडायचं राहिलं तुमचं.
पाय पडायचं राहिलं होय. पड की मग. हा? पड की. चप्पल काढून पडती, सांगावं नाही लागत, सगळं शिकवलंय बघ. राहिलेलं काय राहिलंय ना ते तू शिकव.
हो.
हा.
हा.
हाय का नाही?
हा.
हो काय.
तर बऱ्याच दिवसात ना आली मी आकाच्या इकडं, भारी वाटलं.
लय दिवस झालं यायचं यायचं चाललं होतं.
हा, लय दिवस झाले यायचं यायचं चाललं होतं, कशाच्या नाही कशाच्या निमित्ताने आलो.
मग काय. हम्म.
सागरने लयच आग्रह केला, काका तुम्हाला यावाच लागन, मावून तुम्ही या म्हणून स्वीटीला घेऊन. मग आलेत बघा. तर ही तुळशीत मी राधाकृष्ण कालपासून बघते, भारी वाटतं या. लिंबुणीचं झाड पण उगवलंय त्याच्यात.
राधाकृष्ण. हम्म.
गणपती बसवला, आरती वगैरे केली सकाळी. तर आरती एकच नंबर केली आणि सकाळी व्हिडिओ घ्यायला पाहिजे होता केशव, एकच नंबर.
आरती मोबाईल मध्ये लावली.
लगेच घालीन लोटांगण. दोन कडवे झाली की आकाने घाले. काय काय झालं विषय माहितीये का? सागरने काय केलं, मोबाईल वरती आरती लावली टीव्ही वरती.
मोबाईलवर आरती.
मग ती निम्म्यातून झाली न काय कळलंच नाही त्याचं. मग आमचं निम्म्यातून दोन कडवी म्हणून घालून लोटांगण केलं, झालं. पण कशी काय ना केली आरती आम्ही स्वतःहून. रात्रीची पण आरती केलेली बघा, व्हिडिओ बघितलाच असेल तुम्ही, ती कशी झाली ती सांगा. आणि आता जातो आम्ही, ऊन पडायला लागलंय, गणपती आला आता.
हम्म.
गौराई आज गणपती जाणार, गौरायांना घेऊन उद्या येणार आहे का नाही?
परवा दिवशी.
परवा दिवशी का उद्या राहतात का?
हम्म. हम्म.
उद्या राहणार, परवा दिवशी येणार. तर पाऊस कधी यायचा? गणपती आला आता, गौराई येते आणि ऊनच पडलंय कसलं.
लक्ष्मीला येतो की पाऊस.
पण गणपतीला पण यायला पाहिजे ना, किती ऊन पडलंय.
येतो. ते दोन्ही आले संग मग येतो पाऊस.
हे का तशी बघती या चष्मा लावून? हा.
डोळा दुखते माझा.
होय.
डोला दुखतो तुझा.
तर चला, दाजी आणि केशव थांबले तिकडं. आता आपण डायरेक्ट जाणार दादांपाशी, दादांची गाठ घेणार पोपळमध्ये. आणि दादा रात्री पडलं वाटतं, केशवने सांगितलं आणि व्हिडिओ पण बघितला. तर दादांना भेटणार आणि मग जाणार पुढं. तर चला, तुला कसं काय वाटलं मग
मला छान वाटलं, बरं वाटलं.
आता?
यायचं यायचं चाललं होतं भरपूर दिवस, पण बरोबर मेन टायमाला आला तुम्ही गणपती बाप्पाला. बरं वाटलं. सगळेजण आले, छान झालं सगळंच कार्यक्रम.
आणि आता आणि आता आम्ही गेल्यावर
आता गेल्यावर काय तो का दोन मैत्रिणी तो तिकडे वाट बघते त्या गप्पा हाणायला. गप्पा हाणायला मैत्रीण.
म्हणजे तुला कायच वाटायचं नाही आम्ही गेल्यावर?
वाटेल की तसं काय नाही, असं नाही.
मैत्रिणी आले की झाले, गेली विसरून आम्हाला.
अरे नाही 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 नाही, विसरून कशी जाईल तुम्हाला.
हा?
विसरून नाही, पण मला जरा बुच वाटत. आता ह्या काय दिवसभर थांबायच्या, संध्याकाळी जायच्या, पण मला वाटत ना संध्याकाळी बाई गरजच भरलं होतं.
हा, गज भरलं होतं संध्याकाळचं इथे थांबचे ना.
संध्याकाळी एकटीच मग काय.
रात्री सगळं किचन गज भरलं होतं जेवायला, चौकडून येडा बसला होता, ह्याला वाढ त्याला वाढ.
हम्म हम्म. चौकडून येडा मग काय. हो, रात्री बरं वाटलं, सगळेजण आले, भारी वाटलं. गणपती बाप्पा बी आले, सगळेच आले. आता चालले ते गणपती बाप्पा जाऊ तर जाऊ नका म्हणते तर.
नाही नाही, तसं थांबून जमतंय, कारण आहे ना आता घरी पण महालक्ष्मी असतात, मग जायचं गावात जावं लागन संध्याकाळी, नाहीतर उद्या सकाळ जावं लागन. बाप्पा आलाय त्याच्यात अजून, बाप्पा येईन संध्याकाळी घरी.
हा.
बाप्पाच अचानकच आला, बाप्पाने काय फोन नाही केला काय नाही, डायरेक्ट बारामतीतच दिसला रील्स मध्ये. बाप्पा तू कुठे आहे? हाय की दाखव लोकेशन, व्हिडिओ कॉल करून बघितलं तर एकदम फास्ट मध्ये कॅमेरा फिरवतोय, काहीच कळना. म्हणलं सोमाच्या घरचं लोकेशन दिसतंय थोडक्यात थोडक्यात, म्हणलं नक्की सांग.
हा.
म्हणतोय आलोय बारामतीतच आलोय, उद्या येतो तुझ्याकडे. मग आज बाप्पा पण येणार या, त्याच्यामुळे आता आम्ही निघतो.
हा.
ही दोघ जण त्यांच्याकडे जा, त्यांना त्यांची प्रतिक्रिया काय प्रतिक्रिया.
त्यांची प्रतिक्रिया निघायची तयारीत आहे. कुठं त्यांचं जागा आहे.
काय ना, आता झालं मस्त पैकी पाहुणचार हे ते झालं, आता निघायचं जिंतीला.
काय नाही मित्रांनो, मस्तपैकी सागरच्या इथं पाहुणचार झालेला आहे. आणि सिटे तू मागं सर, मोबाईलमध्ये बघ नको. मोबाईलमध्ये बघते मी माझा काळा डाग. इथं बघ ना डायरेक्ट. तू मोबाईलमध्ये बघून काय उपयोग आहे का? इथं डायरेक्ट स्पष्ट दिसतोय. काय होय सागर, एवढ्या जवळ नको आणू रे भाऊ. तर मित्रांनो भारी वाटलं, सागरच्या रानात गेलो, रानपिन सगळं बघून आलो ओके मध्ये, सगळं ओके मध्ये. रानाची बघायची गरज नव्हती, काय नव्हती, पण असंच आम्ही सहज चक्कर मारायला गेलो. कर मारती राया.
नवरदेव, ओ
हो.
नवरदेव नाही तो, पोरगी पलीकडे.
नवरदेव, कुठं आहे पोरगी? अरे बापरे, नवरी बाई नवरदेव संगच आहे.
नवरी इथंच आहे.
मग काय
काय विशेष?
काय नाही, आता चालतं गणपतीला, आता चाललंय बारामतीला.
बर बर, शूटिंग चालू आहे का?
हे आमचं चालूच असतं, हे कंटिन्यू चालूच असतं.
बरोबर.
हे मामा इथं हे हां मामा म्हणजे माझे मामा
कोणतं मुलीचं का? बरोबर. मी जिंतीला होतो लय दिवस.
मारती माझी बाची.
सासरे वा.
तिसाच बर,
हां पहिले गेल्या
बाची.
तुझी बाची सासूबाई.
सासूबाई पहिले गेल्या.
बर बर. मी लय दिवस होतो आबापाशी गावात तालीम होता.
होय. हां हां हां.
कोणीकडे आता?
घेऊन ना ती मिस्त्री खेळ संपलं होतं, खेळ तार आणून दिली.
हां हां चल.
कधी अक्षदा घ्यायचा असतो राव, झटका करून उगा लांबावलं मोकार.
काय नाही, करू करू, काय कुठं जायचंय का तेव्हा करूच की काय.
नाही पण उगा खर्च वाढतोय ना उलट जास्त.
हो, हो. नाही ना, मग खर्च तर करायचा आहे आपल्याला, जरा चांगलं व्यवस्थित करायचं आहे ना.
खर्च तर करायचा आहे,
मग काय
खर्च तर करायचा आहे ना. मग काय असे दहा पोरी आहेत आता काय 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 करायला चिंगूसपणाने करायला.
खर्च तर झाला पाहिजे. हा
एकटीच पोरगी, मामा एक चार चार काय बी आहे का?
मग काय मग काय.
याची माझी ओळख 15 वर्षापासून.
हां 15.
तुमच्या पोराच्या लग्नालाच यायचं.
तिकडे जाऊन, ताईकडे ताईकडे जाऊन.
काय?
मम्मी म्हणते जाऊ नका, मम्मी रडायला लागली. सांग मम्मीला. हा? वाटतंय का थोडं तरी?
आणि त्या दिवशी एक कार्यक्रम, त्या दिवशी सुपारीचा कार्यक्रम झाला, मग ते कुणी तर रडा केला का माझ्यासाठी?
काय कोण आपल्या रडायला झाली ती कोण बरं कशा रडायची?
रडायची काय गरज आहे काय?
हीच रडाना पोरगी.
तीच रडा, आपण कशा रडायचो?
नाही, रोजच आहे संबंधातलं, त्याच्यामुळं काय विषय नव्हता रडायचा.
कोणालाच काय वाटलं नाही, कारण आपल्यातच आहे सगळं माहिती आहे, त्याच्यामुळे कोणालाच अवघड वाटलं नाही. अवघड वाटल्यावरती रडायला येत.
हा,
हा मग
हा.
सुपारी झाला नवरदेव 4 दिवस घरीच होता.
झाली का? 10 10 झाली का? ए, सागर, 10 झाली का? 10 किती झाली?
नाही.
7.
7 होय.
अजून एक मिनिट.
हे बाबळीला शेंगा आल्या त्या आणि शेंगा हा काही तर टाकल्यात अशा.
नवरदेव गेला असं वाटतं.
आणि ह्या शेंगा, बाबळीच्या शेंगांचा उपयोग म्हणलं तर मित्रांनो काय उपयोग होतो माहितीये का?
कुणी गोळा केल्या तर?
ही शेरडा पण खात्यात आणि ह्याचं काहीतरी औषध पण होतं म्हणतात, कारण की बाबळी शेंगा इथून पण नेतात की इथून.
अरे लहानपणी आम्ही ना असं करायचो आणि ओके याच्यात आहे ना दोरी बांधून पायात बांधायचो, पैंजण पैंजण म्हणून.
हा, ताई लय कलाबाज होते लहानपणी.
हा,
तर अजून मित्रांनो इथं आपली स्वीटी तुम्हाला सांगतो नुसती हसत असते, दुसरं तिला काही विषय नसतो तिच्यापाशी. आणि सासूबाईचा तिकडे चेहरा बारीक झालाय, सिटी चालली, सागर चालला त्याच्यामुळं, आणि ताई पण चालली. आणि जाऊन दे ताईकडे चल आता.
मी तुमच्या संगच आहे, मी तुमच्या संगच आहे, मी कुठं नाही.
हा ताई, हा हा 2-4 मिनिट हान कमी पडल्यात.
कशाला आपल्याला दादांपाशी घ्यायचंय ना.
कशाला दादांपाशी?
हा?
दादांपाशी परत
दुसरं
नवीन न्यू ब्लॉग.
राती पडल्या. बरं राहून दे, बात कर.
बघितलं, हे असंच करते ते, असं द्या. चला आता आम्ही चाललोय तर डायरेक्ट पोपळज.
पोपळच
पोपळज मध्ये थांबायचं, दादांची गाठभेट घ्यायची, दादा काय म्हणतात ते बघायचं आणि नंतर ना मग जायचं जिंतीला आपल्या घरी. तर सागर पण निघाला आता बारामतीला. मामाचा किती वेळा फोन आला सागर?
4-5 वेळा आला.
थांबले की 10 मिनिट झाले की नाही नाही म्हणले.
हा? चार पाच वेळा फोन आला ना. हा, मामाचा सकाळपासून फोन येतोय.
सकाळ सकाळी संध्याकाळी.
मला म्हणे का ग तिकडे गेली, मला फोन सुद्धा करा ना. सागरला फोन करतोय, बोला नाही सुद्धा, त्याला मी बोललीच नाही. <laughs> चला असू द्या, येऊ काका.
हा या या की कशाला जाता?
हा गे
आहे की गणपती बाप्पा अजून.
या डायरेक्ट घरात या.
<laughs> नाही आता जातो. आणि आता जेव्हा काही असेल तेव्हा असं तर येणं होत नाही.
असं तवा नाही, आता गणपती घालवा यायला लागत तुला अजून.
काय
गप्प
हा, सोडवाय नाही नाही बसवाय आलं पण सोडवाय यावं लागतंय.
बसवायला म्हणलं घालवाय पाहिजे.
चल चल चला, बस करा, बाय बाय.
चला.
चला स्टॉप.